माळी माजी नगरसेवक लोहानगर परिषद नांदेड येथील रहिवासी असून माझी आपणा सर्वांना एक विनंती आहे की मी सर्व सादरीकरण करायचं तर तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते आपण विचारा विचा त्याबद्दल माझी काही शंका नाही सर्वप्रथम मी परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशी त्याचबरोबर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो त्याचबरोबर मसाजोग प्रकरणामधील त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याच प्रमाणामध्ये मसाजोग प्रकरणामध्ये एस आय टी व सी आय डी मार्फत त्या आरोपींची त्या ठिकाणी कसून चौकशी केली जात आहे माझी एवढीच मागणी आहे की मसाजोग प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे त्या आरोपींचे खाते गोठवल्या गेलेले आहेत त्याचप्रमाणे त्यांच्या संपत्तीची त्या ठिकाणी चौकशी ही मोठ्या प्रमाणात करत आहेत आणि त्यांची संपत्ती सुद्धा त्या ठिकाणी जप्त करत आहेत आणि त्यांच्याकडे संपत्ती किती आहे हे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया माध्यमातून सर्व महाराष्ट्राला त्या ठिकाणी समजत आहे माझी सुद्धा परभणी प्रकरणातील स्थानिक गुन्हे शाखेचे निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोडबाड यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण केली आणि त्यांना मारहाण झाल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झाला माझ एवढच मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला माझी एवढी कळकळीची विनंती आहे त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्याचा वैद्यकीय वैद्यकीय अहवाल सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे त्या वैद्यकीय अहवालामध्ये अशोक गोरबाड यांनी त्याला मारहाण केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला याचा अहवाल त्या ठिकाणी आलेला आहे त्याचबरोबर त्यांच्यावर त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक यांच्यावर सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी त्या ठिकाणी मागणी आहे आणि त्याचबरोबर निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड यांची जवळपास पन्नास ते साठ कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे त्यापैकी माझ्या हाताला जी माहिती मिळाली त्यापैकी माझ्याकडे पंधरा वीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्याचे दस्तावेज त्यांचे सातबारा त्यांचं मूल्यांकन हे सर्व माझ्याकडे आहे त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी ह्या पोलीस निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड ज्या ज्या पोलिसला याची पोस्टिंग होती त्या त्या पोलीस स्टेशनला याने बौद्ध समाजाच्या व्यक्तींवर मातंग समाजाच्या व्यक्तींवर इतर समाजाच्या व्यक्तींवर खोटे गुन्हे दाखल करणे त्याचबरोबर त्यांना मानसिक त्रास देणे त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात रक्कम वसूल करणे त्याचबरोबर त्याचबरोबर निलंबित अशोक गोरबा यांच्या दुसऱ्या पत्नीसोबतचे माझ्याकडं फोटो आहेत त्यांचं लग्न झालं नाही झालं याची माहिती मला पुरेपूर नाही मात्र त्यांचे फोटो माझ्याकडे आलेत आणि ते वारंवार ते आता ते ती महिला पोलीस आहे नांदेडची तिचं नाव सुरेखा भीमराव पाटील आहे आणि त्याचे जे दोन मुलं आहेत एक मुलगी आहे बुद्धाली आणि दुसरा मुलगा आहे सुजित हे नागार्जुन शाळेमध्ये शिकतात आणि त्याच्या नावांच्या पुढे अशोक पाटील ला असं लावलं ला असं त्याचं मला दोन दिवसात त्याचं मला डॉक्युमेंट त्याचे मिळणार आहेत ते मी आपल्या पुढे सादर करतो आणि त्यांच्या नावाने सुद्धा त्यांनी कवठ्यामध्ये त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याला याने बगला बांधून दिला दुसरे एक प्लॉट त्या ठिकाणी त्या महिलेला त्याने घेऊन दिलेला आहे अशी त्याची माहिती माझ्याकडे पुरेपूर आहे आणि अशोक घोरबाड यांच्याकडे जवळपास चाळीस पंचेचाळीस एकर पन्नास एकर जमीन आहे त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत त्याचबरोबर हिंगोली पोलिस अंतर्गत हट्टा पोलीस स्टेशन येथे सहाय निलंबित सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक अशोक घोरबाड त्या ठिकाणी त्यांची हट्टा पोलिस या ठिकाणी त्यांची ड्युटी असताना त्यांनी त्या ठिकाणी गुंडा गावच्या दोन निरअपराध मुलांचा त्यांनी बनावट इन्काउंटर केला हा हे प्रकरण आहे बावीस सहा दोन हजार बाराच त्या मुलांचे नाव आहेत गणेश विठ्ठल विठ्ठलराव चव्हाण व किरण व्यंकटी चौधरी आता इन्काउंटर कोण्या व्यक्तीचा होतो आपल्या सर्वांना माहीत आहे ह्या दोन्ही मुलांवर पूर्वीचे कोणत्याही पोलिसला साधा एकशे सातचा सुद्धा त्या मुलांवर गुन्हा नाही अशा मुलांवर त्यांनी पोलीस खात्यातील बंदुकीचा वापर करून त्या दोन निरापराध मुलांचा त्यांनी इन्काउंटर केला याची सुद्धा न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे त्याचबरोबर आता हे निलंबित अशोक गोरबान यांनी बोंडार प्रकरणातील त्या बौद्ध समाजाच्या मुलाचा त्या ठिकाणी खून करण्यात आला होता त्या ठिकाणी सुद्धा बौद्ध समाजाच्या सर्व कार्यकर्त्यावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल करून दडपशाही करण्याचा त्या ठिकाणी सुद्धा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी हा व्यक्ती यांच्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा भीम सैनिकावर जवळपास चारशे भीम सैनिकावर आणि अनेक इतर भीम सैनिकांवर त्याने खोटे गुन्हे दाखल करायच्या प्रकरण त्यांनी केले त्या त्याचा डाव्या पाव डाव्या का उजव्या पायावर त्याने गोळी मारली आणि त्याचा ज्या ज्या पायावर त्यांनी गोळी मारली ते पहिलंच त्या पायाचं त्याचं ऑपरेशन झालं ह्या प्रकरणात सुद्धा अशोक गोरबान यांच्यावर तीनशे सातचा खटला दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर सहा सहा दोन हजार बावीस रोजी ग्रामीण पोलीस स्टेशनला त्याने पोलीस निरीक्षक होते त्यावेळेस त्यांचा वसुलीचा कर्मचारी शिवा पाटील हे त्यांच्या वसुलीचा कर्मचारी होता त्यांच्यावर एसीबीचा ट्रॅप झाला म्हणजे लुचपत विभागाचा ट्रॅप झाला त्या ट्रॅप मध्ये अशोक गोरबा यांची एक महिन्यासाठी पोलीस मुख्यालयात बदली करण्यात आली मात्र त्यांच्यावर त्या त्या प्रकार सुद्धा कुठल्याही प्रकारचं कारवाई करण्यात आली यांच्या पाठीमाग कोण मास्टर माइंड आहे यांचा आका कोण आहे याची सुद्धा माहिती या शासनानं आम्हाला सांगितली पाहिजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आता अशोक गोरबान यांच्या संपत्तीचं विवरण आपल्या समोर मी सादर करतो आणि प्रत्येकाला एक एक प्रश्न देतो आता अशोक गोरबान यांची त्यांच्या नावाने अशोक ययाती घोरबाड यांच्या नावाने शासकीय मूल्यांकनानुसार दुय्यम निबंधक कार्यालयाच्या मूल्यांकनानुसार त्यांच्याकडे एक्कावन लाख पंचाण्णव हजार रुपये त्यांनी शासकीय मूल्यांकन भरलं आणि ज्या वेळेस त्यांनी हे खरेदी केलं त्यावेळेस त्यावेळेस त्या त्यांचा बाजारभाव त्याने खरेदी केलेला असा दोन कोटी पासष्ट लाख रुपये आहे त्याचबरोबर त्यांची पत्नी लक्ष्मीबाई अशोक घोरबाण यांच्या नावाने एकूण एक हेक्टर त्रेचाळीस हजार जमीन आहे ती चिकली येथे आहे त्याच्यानंतर त्यांच्या शास्त्रवाडीमध्ये राहाटी येते आहे <coughs> <coughs> त्यांचं शासन मूल्यांकन दुय्यम निबंधक कार्यालयाचं पंचाहत्तर लाख बेचाळीस हजार आठशे चौवेचाळीस इतका आहे आणि त्यांनी त्यावेळेस खरेदी केली किंमत ही सहा कोटी वीस लाख रुपये इतकी आहे त्याचबरोबर त्यांचा पहिल्या पत्नीचा मुलगा सुजित अशोक गोरबान यांच्या नावानं या प्लॉट आहे त्या प्लॉटची साईज आहे सोळाशे स्क्वेअर फूटची ची मूल्यांकन आहे एकतीस तीन लाख चौदा हजार सहाशे रुपये तर ह्याची त्या ज्यावेळेस यांनी हे प्लॉट खरेदी केलं त्यावेळेस त्याची किंमत होती सव्वीस लाख रुपये त्यानंतर याने त्यांची दुसरी महिला कर्मचारी पत्नी त्यांच्या नावाने त्या ठिकाणी कवठा येथे दोन प्लॉट आहेत त्यांना तिथं घर बांधून त्यांनी दिलेलं आहे त्यांच्या फोटो त्यांच्या त्यांच्या सोबतच्या फोटो सुद्धा माझ्याकडे आहेत आणि त्यांची संपत्ती एक कोटी दहा लाख रुपयाची आहे आता त्यांचे भाऊ आहेत त्यांच्या भावाचा मुलगा आहे आता हे सर्व विवरण आपल्या समोर मी मानतो त्याचबरोबर महेश राजेश्वरराव धुमसेटवार यांच्या नावाने फतेपूर जंग फतेपूर फतेजंगपूर व कवठा येथे दोन प्लॉट त्यांनी भागीदारीमध्ये घेतले होते आणि ते प्लॉट त्यांनी विक्री सुद्धा केले आणि महेश धुमशेटवार यांच्या बरोबर त्यांची प्लॉटिंग आणि जमिनी त्यांची भागीदारी आहे आणि मौजे कुर्तडी तालुका हिंगोली वारंगा फाट्याच्या जवळ त्यांनी त्यांच्या नातलगांच्या नावानं पाच एकर त्या ते ठिकाणी त्यांनी जमीन घेतलेली आहे त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौरस्ता लातूर फाटा पूजा हॉटेलच्या बाजूला त्यांनी त्या ठिकाणी दोन प्लॉट खरेदी केले त्याची माहिती मला दोन दिवसात मिळणार आहे त्या दोन प्लॉटची एक कोटी वीस लाख रुपये किंमत आहे त्याचबरोबर गोदावरी अर्बन बँक ह्या बँकेमध्ये सुद्धा अशोक गोरबान यांचे भरपूर शेअर्स आहेत ही सर्व माहिती आपल्यासमोर मी सादर करत आहे त्यांचं एकूण शासकीय मूल्यांकन एकतीस लाख चौऱ्याण्णव हजार सातशे अठ्याहत्तर रुपये आणि त्यांनी खरेदी केलेली किंमत अकरा कोटी सव्वीस लाख आता हे माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळालेली माहिती आहे याच्यावर एसआयटी सीआयडी किंवा यांची नार्को टेस्ट जर केली तर ह्यांची किती संपत्ती आहे जो माझ्या अंदाज यांची शंभर दोनशे कोटी रुपये संपत्ती आहे त्यांनी कुठून यांनी संपत्ती ही इतकी निर्माण केली पूर्वी यांच्याकड जा, ज्या वेळेस त्यांनी पोलीस सेवेमध्ये लागले त्यांनी सुरुवातीला पाच सहा वर्ष सिपाई म्हणून काम केलं नंतर त्यांनी पी एस आय म्हणून सात आठ वर्ष काम केलं नंतर त्यांनी एपीआय म्हणून त्यांनी सात आठ वर्ष केल्यानंतर त्यांनी आता दहा बारा वर्ष माझ्या अंदाज निरीक्षक म्हणून काम करत आहेत तर शासनाला मला एवढं सांगायचं की बाबा त्यांचे जे आजपर्यंतची पगार किती आहे आणि एवढी संपत्ती कशी घेतली त्याची चौकशी आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्यावर एसआयटी लावावी त्यांच्या वर सी आय डी लावावी आणि त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी हे एवढंच मला या सरकारला सांगायचं मी सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भ्रष्टाचार मुक्त करणे हे नरेंद्र मोदी साहेबांचं वक्तव्य आहे त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबांचं वक्तव्य तेच आहे की ह्यांनी संपत्ती कशी कमवली या संपत्तीची चौकशी लागावी त्यासाठी आपल्या सर्वांना मी या ठिकाणी बोलवलं होतं आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपलं सर्वांच आभार मानतो